కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు.
हॅलो नमस्कार, मी वर्षा वर्षा नलावडे चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज काय दाखवायचं म्हणून म्हणलं की आज ना म्हणजे मॉर्निंगला तर सकाळी लवकर उठते, पण तिथनं मला रुटीन दाखवायला नाही जमणार. तर श्रुतीचा डब्बा झालेला इथे, तर म्हणले कमसे कम आर्यनचा रुटीन दाखवते मी, कारण की आर्यन साडेआठला जातो. तर म्हणले ते जमू शकतं, कारण की साडेपाचला डबा करते, तिथपासनं रुटीन दाखवणं खूप धावपळ होते माझी, कारण की पावणे सहाला सहाला व्हॅन येते, म्हणजे स्कूलची बस येते. तर मग त्यात कुठे शूट करायचं आणि काय करायचं, त्यापेक्षा म्हणले आर्यनचं रुटीन दाखवते मॉर्निंगपासनं उठल्यापासनं ते स्कूल म्हणजे स्कूलमधनं घरी येईपर्यंत. तर चला पाहूया पुढीलप्रमाणे. तर इथे आज इडली होती डब्यासाठी, जसं आपण पाहिलंच असेल, श्रुतीला पण तेच दिलेलं मी. तर इथे दूध थोडंसं दिलं त्याला, कारण की तो नकोच म्हणत होता, म्हणून तो बाहेर गेलेला धावत की नको म्हणून, म्हणून मी थोडंसंच दूध दिलेलं, चॉकलेट नाही टाकलं, कारण की बोर्नव्हिटा वगैरे मी टाकते किंवा कॉम्प्लॅन वगैरे टाकते मी त्याच्यामध्ये, पण आज नाही टाकलं. तर इथे भाऊ खाली वाट बघत होते त्याची, लवकर ये लवकर ये, स्कूलचा टाईम झाला म्हणून तो खूप घाईघाईत चाललेला. त्याला म्हणले मला भेटला नाही ना, म्हणून धा परत येऊन त्याने मला हग केलं. तर हे बघा भाऊ वाट बघतायत. तर आता आर्यन स्कूलला गेले तर बाकीची कामं आम्ही हुरकून घेतोय. तर इथे आई भाजी साफ करतायत. तर मी आता टाईम झालेलाच आहे, तर मी आता लगेच त्याला घेऊन येते, कारण की मधल्या वेळात पूर्ण कामं हुरकून घेतली मी. तर इथे स्कूलमधनं आणल्यावरती त्याला ज्यूस प्यायचं होतं, मँगो ज्यूस. तर म्हणले चल जाऊया, कारण की सहसा मी नाही नेत त्याला, खूप मागे लागतो, पण आता थंडीचे दिवस आहेत म्हणून नको म्हटले, पण आता रडायलाच लागला गाडीवरती, चल मम्मा. तर म्हणले ठीक आहे चल, म्हणून मग इथे ज्यूस पियाला आणलेला. पण खूप छान होतं, टेस्टी होतं. मला आधी वाटलेलं डाऊट येत होतं की कारण की एक दोन ठिकाणी झालेलं आणि ते पचपचीत असायचे, पण इथे खूप छान होतं, म्हणजे रिअल मँगो फ्लेवर होता.
ते इथे भरपूर म्हणजे फ्रूटचे ज्यूस भेटत होते, पण मला सहसा मँगो ज्यूसच आवडतो. हा एका जागेवर थांबतच नव्हता. फायनली आमचा ज्यूस रेडी आहे. आर्यनने घेतल्याबरोबर कपड्यांवर सांडवला. हे बघा, ते नशीब आयडेंटिटी होतं मध्ये म्हणून त्या आयडेंटिटीवर पडलं. आता आम्ही लगेच घरी जाणार आहोत, कारण की समोर मावशी आहेत, वर्षा मावशी, त्यांच्याकडं विदर्भ साईड त्यांची म्हणजे त्यांची स्पेशालिस्ट आहे मिरची भाकरी म्हणून. कुणाला माहिती म्हणजे बघितलं पुढे मी दाखवेलच, तुम्हाला समजेलच. तर आता आम्ही आता घरी लगेच निघणार आहे. ब्राऊन कलरचे कपडे घालायचे होते.
हा
मग काय बोलली मॅम? तुझ्या तोंडात काय आकार दे इकडं, इकडं दे. मॅम काय बोलली?
मैं मैं बोलली ई बस
होमवर्क कर नाही का बोलली?
बोलली होमवर्क कर आणि लगेच सुट्टी होईल.
काय बोलली? आणि मग सुट्टी झाली का?
हा झाली.
आयडेंटिटी दाखव.
आयडेंटिटी आयडेंटिटी बस आता मी जातो.
थांब थांब थांब, तुझा फोटो दाखवते.
हा
ही एवढी केस होते आर्यनची.
आणि एवढे केसच होती ना,
आता बघू ते कशी केस आहेत.
इकडनं केस मारली, इकडनं पण इकडनं पण.
तर हा मिलिटरी कट आहे, मिलिटरी कट, Military cut.
मी रेडी कर.
इकडे
जय हे भारत बाकेरी दाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, इसे उच्चल रंग उच्चली नायक जनगण मंगली उच्चल नायक जय जय. आता झालं.
लास्टला जय आहे.
हा मामा जय मातरम जय मातरम.
सुजलम सुफलम
अ मम्मा, आता मी नाही बोलणार.
मला इत शीतलम.
आता तू काय
अजून एक पोएम बोल.
सांग कुठली आहे?
ए मेरे वतन के लोगो,
मला ए म्हातारकी नको नाहीये.
ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी. आर्यन स्कूलमधनं आलं, थोडीशी त्याची शाळा घेत होते की पोयम बोल, सॉन्ग बोल, पण छान बोलत होता तो. आणि मी कंटिन्यू नाही केलं कारण की कॉपीराईट लागेल आपल्या व्हिडिओला म्हणून. तर व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा, कारण की अजून पुढे दाखवायचं आहे आपल्याला जे विदर्भ साईडचं जेवण येते. तर इथे आता हे जे कपडे वगैरे चेंज करून मी तिकडेच जाणार आहे. तर ह्याला कपडे वगैरे चेंज करून मी ह्याला कम्प्युटर लावून देईल थोडा वेळ. आर्यनचे केस आत्ता जस्ट कटिंग केले भाऊ जेव्हा गावावरून आले तेव्हा, कारण की खूपच म्हणजे ब्राऊन दिसत होते, त्याची काळी केस बिलकुल नाही आहेत म्हणून जास्तच असे ब्राऊन दिसायला लागलेले, म्हणून थोडे कट करून आले, आर्मी कट. मला हीच सीतालम
एक होता गुब्बारा, ते तेरे डोके में कर दूंगा पुपरा.
पुढं
अरे मम्मा,
बोलशील का नाही? हो मन, हो मन.
नाही
केस कापलीस म्हणून माझ्या हातात आता येत नाही येत येत नाही येत येत नाही येत येत नाही येत.
मम्मा लावून दे.
पहिला बोल, आर्यनची स्पेलिंग सांग. तर आता इथे मी निघाली आहे मावशींकडे जायला.
नाही.
त्याला कम्प्युटर लावून दिलं, त्याला बसवलं व्यवस्थित, थोडंसं स्नॅक्स दिलं खायला. आता मी निघाली आहे. तर इथे पाहू शकता आई, काकी, मा वहिनी आणि ह्या समोर ज्या बसलेत ना, दाखवते तुम्हाला. हां, त्या ब्लॅक ड्रेसवाल्या त्या मावशी आहेत, वर्षा मावशी, त्यांनी जेवण हे केलेलं आणि त्यांची बहीण येते रेडवाली. तर हे नाही का मिरचीची भाजी असते, असं खरडा वगैरे नसतो असं, ते मिरचीची भाजी ते वेगळाच त्यांची विदर्भ साईड पद्धत आहे. खूप टेस्टी असते सिरियसली. जसं आमच्याकडं कोकणी पद्धतीमध्ये चिकन वडे फेमस आहेत, कुणाका पुरणपोळी, तसं मावशींकडे काही कार्यक्रम असेल, लग्न, बड्डे वगैरे असेल ना, तर त्यांच्याकडं स्पेशल डिश म्हणून हे केलं जातं, भाकरी आणि हे असं लोणचं वगैरे, आणि खरंच खूप छान लागतं. असं दाखवते तुम्हाला वहिनी जसं नाही का तोडून खात होत्या त्या टाईपमध्ये पण खातात. तर इथे आमचं झालेलं आहे, इथे सगळे रिलॅक्स बसून बडीसोप वगैरे खात होत्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे व्हिडिओ नक्की येत जातील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.